खांद्यावर रुजवणारे जगद्गुरु संत श्रेष्ठ नामदेव महाराज. विंचू देवाऱ्यावर याला देवपूजा नाव रे त्याला, हे घे पायजनाचे नाम, आदमाशी तो आदम असे म्हणत क्रांतीमध्ये रुजवणारे जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकोबा. काशी जाते मथुरा जाते तीनों समय तुम नहाते, अरे पाणी में सोते या शब्दात समारंभाचा माता ठिकाणात आणणारे महात्मा कबीर. आजही ज्या महान पुरुषाचं नाव ऐकल्यावर तर आईला असं वाटतं असा थोर पुरुष माझ्या पोटी जन्माला यायला हवा. असा स- जगाच्या पाठीवरला सर्वत्र पुत्र म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. ज्या राजपुत्राचं नाव ऐकल्यावर आमच्या नसा नसामधलं रक्त वाहून जाते ते म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. आज हा जन्म अविवाहित राहून या मातीमध्ये क्रांतीची प्रेरणा देणारे वस्ताद लहुजी सावळे. मी प्रथमता आणि अंतिमता भारतीयच आहे आणि भारतीयच राहणार. या महान पुरुषाने भगवे, निळे, हिरवे असे सगळे झेंडे बांधून तिरंग्याला सर्वोच्च स्थान दिले ते भारताचे सर्वसबुद्ध विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
मारी इथे तिकडं खूप येवला, इकडे झेंडा येवला, इकडे घे.
राष्ट्रमाता विश्वमाता राजमाता जिजाऊ, स्त्री शिक्षणाच्या देवता सावित्रीबाई फुले, योगमाता अहिल्याबाई होळकर, महामाता रमाबाई आंबेडकर अशा महान पुरुषांना आणि योग पुरुषांना आणि महामातांना वंदन करून बहुजन क्रांतीचा होकार करून साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. शब्दाला ज्यांनी हत्यार केलं, कलमाला ज्यांनी तलवार बनवलं, आयुष्यभर शोषितांना प्रतिनिधित्व केलं अशा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना आजच्या जयंतीनिमित्त कोटी कोटी अभिवादन, कोटी कोटी अभिवादन. साहित्यप्रेमींनो, समतेच्या स्वप्नात जगणाऱ्यांनी आपण येथे एकत्र आलो आहोत केवळ एका साहित्यिकाच्या जयंतीसाठी नव्हे तर एका क्रां- क्रांतिकारक विचारवंताच्या आठवणी जागवण्यासाठी. आजच्या या जयंतीनिमित्त आजच्या या जयंतीनिमित्त <coughs> सर्व प्रमुख सर्व सर्व मान्यवराचं आणि माझ्या समोर बसलेल्या प्रत्येक प्रत्येकांना आज आपल्या सर्वांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. देश के लिए जिन्होंने विलास को ठुकराया था, गिरे हुए को जिन्होंने स्वाभिमान सिखाया था, जिसने हम सबको तूफानों से टकराना सिखाया था, देश का वो था अनमोल दीपक जो अन्नाभाऊ साठे कहलाता था, जो अन्नाभाऊ साठे कहलाता था. साल होता एकोणीसशे वीस, तारीख होती एक ऑगस्ट, ठिकाण होतं सांगली जिल्ह्यातील वाटेगाव, जिथे तुकाराम साठे यांचा जन्म झाला. तुकाराम साठे यांचा जन्म झाला. अण्णाभाऊ आजचे अण्णाभाऊ सूर्याप्रमाणे तेजस्वी आणि चंद्राप्रमाणे शीतल. त्यांना फक्त दीड दिवसाची शाळा मिळाली, पण शिकले ते आयुष्यभर अनुभवातून, समाजाच्या वेदनातून, शोषितांच्या नजरेतून, आई वालुबाईच्या तोंडून.
ए बोला ए वा, बसा.
त्यांनी ऐकल्या फकीरा, लहू वस्ताद, वीर सतू पिराजी यांच्यासारख्या प्रेरणादायी कथा हेच हेच त्यांच्या हे संस्कार त्यांच्या लेखणीतून पोवाड्यामध्ये उतरले.
मला का खबर जमणार
आणि नंतर माझी मैना गावाकडे राहिली, वारणेचा वाघ यासारख्या अजरामर कादंबऱ्यामध्ये तेजस्वीपणे प्रकट झाले. अण्णाभाऊ जेव्हा लिहू लागले, दुःखातून फुलायला लागले. अण्णाभाऊ जेव्हा लिहू लागले, दुःखातून फुलायला लागले. तळहाताच्या भेगावर नाही, तळहाताच्या तळहाताच्या रेषावर नाही, तळहाताच्या भेगावर भविष्य दिसू लागले. तळहाताच्या भेगावर भविष्य दिसू लागले. अण्णाभाऊ म्हणायचे, माझं शिक्षण कमी असलं तरी अनुभव माझा मोठा आहे. त्यांनी आयुष्यभर श्रीमंताचे शोषण आणि अस्पृश्यतेचा जखमा यांचा तीव्र विरोध केला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, मार्क्स भाकरीचा प्रश्न सोडवेल, पण माणूस म्हणून जगण्याचा प्रश्न शिल्लक राहतो. अण्णाभाऊ याच विचाराने भारावून गेले. त्यांनी ठरवलं, भाकरीपेक्षा इज्जत आणि स्वाभिमान महत्वाचा, स्वाभिमान महत्वाचा. आजच्या या जयंतीनिमित्त आपण सगळ्यांनी एकच एकच संकल्प करूया. अण्णाभाऊचे विचार केवळ स्मरणात न ठेवता ते उत्कृष्टतेने आचरणात आणूयात आणि त्यांच्या साहित्याची मशाल पुढचे पुढच्या पिढीपर्यंत पोहोचूया आणि समतेच्या लढ्याची ज्योत अखंड तेवत ठेवूया. अण्णाभाऊचे साहित्य म्हणजे शब्दरूपी तलवार होती. भल्या भल्यास घाम फोडणारी तिला धार होती. शासनकर्त्यास पण त्याचा लेखणीचा धाक होता. नेता अमुचा लाखात नाही तर करोडात एक होता. नेता अमुचा लाखात नाही तर करोडात एक होता. गरिबी व भेदभावामुळे त्यांना शिक्षण घेता आले नाही. ते ते वडिलाबरोबर मुंबईत आले. त्यांनी मिळेल ते काम केले. त्यांनी मिळेल ते काम केले. जगण्यासाठी त्यांना खूप संघर्ष करावा लागला, पण ते खचले नाही. नैराश्य हे तलवारीवर तलवारीवर साचलेल्या धुळीसारखे असते. धूळ झटकली की तलवार पुन्हा धारदार बनते, अशी त्यांची विचारसरणी सरणी होती. अशी त्यांची विचारसरणी होती. अण्णा लोकशाहीर annabhausathe म्हणत की मी जे जीवन जगतो, बघतो, अनुभवतो हेच मी लिहितो. त्यांनी पोवाडे, पटकथा, कथा कथासंग्रह, लावणी यांची निर्मिती केली. म्हणून म्हणा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आद्य क्रांती गुरु लहुजी वस्ताद सावळेंचा जय अण्णा, जय जय लहुजी.